नमस्कार परिपूर्ण किचन आणि आर्ट चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आज आपण पट्टीवाला नवीन मंगळसूत्र बनवणार आहोत तर आपल्याला धागा घ्यायचा आहे डबल करून ला हे बघा असे पदर करून घ्यायचे आहे ती तर इथे मी पॅडला लावून घेतलेलं आहे ते पिण्यात आटकावून आणि ज्वेलरीच्या सुया बांधून घ्यायच्या आहेत आपल्याला हे बघा अशा तर आप सुरुवातीला आपण स्क्रू होऊन घेऊयात दोन्ही सोया पकडून आपल्याला स्क्रू घ्यायचा आहे आणि बारीक काळे मणी वाहून घेऊयात आपण आपल्याला दोन्ही पदरांमध्ये हे बघा आता एका पदरामध्ये आपल्याला असे काळे तीन वाहून घ्या घ्यायचे आहे ती म्हणजे काळा गोल्डन आणि दुसरा एक काळा आणि त्यामधून आपल्याला ही दुसरी जी सुई आहे ती आपल्याला ह्या तिन्ही मण्यांमधून काढून घ्यायचे आहे हे बघा याप्रमाणे आता सुरुवातीला हे तीन व्हावायचे आहेत असे आणि नंतर हे बघा एका पदरात एक गोल्डन मणी घेतलेला आहे मी सोनेरी आणि त्यानंतर इकडे सोनेरी कलरच्या मणी काळा आणि गोल्डन आणि काळा तर हा काळा पुढे ढकलून द्यायचा आहे आपल्याला आणि परत हे जे मणी आहेत त्यातून आपल्याला सुई आपल्याला त्या साईडला काढून घ्यायची आहे हे बघा असे आणि खेचत नेऊन आपल्याला इथं व्यवस्थित पदर करून घ्यायचे आहेत हे बघा आता परत आपल्याला याचप्रमाणे पुढे करायचं आहे हे बघा आता इथे मी परत मनी वळून घेतलेला आहे सोनेरी कलरचा आणि इकडे हे चार मनी वळून घेतलेले आहेत हा पुढे ढकलून द्यायचा आणि ह्या तेन्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे तर हे बघा असं पकडून गेलं तरी चालेल पुढे मनी ढकलतात हे बघा असंच आपल्याला पूर्ण निम्यापर्यंत बनवून घ्यायचं आहे आता हे आपण पुढे बनवून घेऊयात हे बघा आता इतकी बनवून झालेलं आहे यानंतर आपल्याला दोन्ही पदरांमध्ये हे बघा एक एक मणी टाकायचं आहे गोल्डन आणि त्यानंतर आपल्याला एका सुईमध्ये एक गोल्डन मणी टाकून दुसरी जी सुई आहे ती ह्या मन्यामधून आपल्याला ऑपोजिट साईडला काढून घ्यायची आहे आणि यानंतर आपण मंगळसूत्र ववायचं आहे तर मंगळसूत्राची एक वाटी ववूयात त्यानंतर एक गोल्डन मनी हे बघा आता हे तीन मनी वाहून घेतल्यानंतर त्यामधून दुसरी सुई आपल्याला काढून घ्यायची आहे हे बघा आता या इथला एक मणी वाहून घेतल्यानंतर परत आपल्याला हा हा जो मणी आहे तो पुढे सरकवून ह्या तीन मण्यांमधून आपल्याला सुई काढून घ्यायची आहे हे बघा आता याप्रमाणेच आपल्याला पूर्ण दोन्ही सा हे बघा आता दोन्ही साईड बनून झालेले आहेत ला आता लास्टला आपल्याला स्क्रू वाहून घ्यायचा आहे बघा पट्टी डिझाईन मंगळसूत्र खूप असं सुंदर दिसतंय तर आवडल्यास लाईक करा सबस्क्राईब करा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप खुँ धन्यवाद